बोलत होता. शशांक राव यांच्या बोलण्यावरून तरी हे स्पष्ट दिसते की कुठेतरी सामान्यांना याचा फटका बसेल, सामान्य वेठीस धरतील असं कुठलंही पाऊल किंवा असे कुठलेही निर्णय आत्ता तरी या बेस्ट कर्मचाऱ्यांकडून, शशांक राव यांच्याकडून घेतले जात नाहीयेत. पण आमच्या बाबत काहीतरी निर्णय व्हावा असं शशांक राव आणि त्यांच्या सगळ्या प्रतिनिधींचं, नेत्यांचं म्हणणं आहे. पुढची बातमी, औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड इथं महाजनादेश यात्रेच्या दिवशीही तणाव कायम आहे. इथं 2000 पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अब्दुल sattar यांचा स्टेज भाजप कार्यकर्त्यांनी अखेर अपूर्ण ठेवलेला आहे. स्टेज लावण्यावरून सिल्लोडमध्ये काल अब्दुल sattar आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आलेले होते, घोषणाबाजीही झालेली होती. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सिल्लोड इथं महाजनादेश यात्रेच्या अनुषंगानं पोहोचतायत. अब्दुल sattar यांनीही मुख्यमंत्री यांच्या जंगी स्वागताची तयारी केली आहे. शहरातील मुख्य चौकात भाजपच्या कार्यकर्त्यांनी स्टेजची परवानगी घेतली, मात्र sattar यांच्या कार्यकर्त्यांनी दादागिरी करून स्टेज त्या ठिकाणी टाकला असा आरोप भाजपच्या नेत्यांनी केलाय. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सिद्धार्थ, या सगळ्या प्रकारानंतर आज आता काय अधिक माहिती सांगता येईल?
सुवर्णा, हा सगळा वाद झाला तो मुख्यमंत्री यांच्या swagatavarun, कारण भाजपच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांचं मोठ्या स्वागताची तयारी केली. त्याचबरोबर काँग्रेसचे बंडखोर नेते अब्दुल sattar यांनीही मुख्यमंत्र्यांचं सिल्लोडमध्ये जंगी स्वागत करण्याचं ठरवलंय आणि त्या ठिकाणी स्टेज लावण्यावरून काल बाचाबाची झाली होती. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून त्या ठिकाणी दोन्ही पक्षाच्या लोकांना स्टेज लावण्यावर मनाई केलेली आहे. मात्र आज मुख्यमंत्री 1 वाजेच्या दरम्यान सिल्लोडमध्ये महाजनादेश यात्रा घेऊन येणार आहेत आणि या ठिकाणी अब्दुल sattar समर्थक आणि भाजप कार्यकर्ते हे आमने सामने येऊ शकतात, संघर्ष होऊ शकतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला माहित आहे की अब्दुल sattar यांच्या भाजप प्रवेशाला सिल्लोड भाजपने मोठा विरोध केला होता. त्यापासून सिल्लोडमध्ये अब्दुल sattar समर्थक आणि भाजपमध्ये संघर्ष सुरू आहे. मात्र आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद सिद्धार्थ ही माहिती दिल्याबद्दल. एक प्रकारे 2000 पोलीस सिल्लोडमध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. महाजनादेश यात्रेच्या विषयी चर्चा होण्याऐवजी चर्चा होते ती मुख्यमंत्र्यांच्या swagatavarun किंवा